नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामधील जे लिंबूची झाडं आहे याच्या छाटणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारणतः हे जे झाड तुम्हाला दिसत आहे चार वर्ष पूर्ण झालेले आहे. चार वर्षातच या पद्धतीने एवढी मोठी वाढ या झाडाची झालेली आपण बघू शकता. तर हे आमचे वाडेगावचे महादेव मामा फुंडकर जे आहे हे तुम्हाला सांगतील अशा पद्धतीने छाटणी जी आहे करत असताना नेमक्या कोणत्या डांगा कापायच्यात ना आपल्याला.
हे जे बाहेर निघलेले हे लोम डीर डार आहे, हे लोम आहे, हे काढायची, कारण की यानं हे अडचण होते आणि हा डीर लांबतो, याला काहीच येत नाही डीराला या.
अच्छा, आणि लिंबू तोडताना सुद्धा आपल्याला आता तुम्ही बघत असाल की हे खाली जमिनीपर्यंत जे आहे हे झाड असं पूर्ण टेकलेलं आहे.
तकलीफ होते. नाही, हे टेकलेलं आहे, खालचं पूर्ण काढायचं, कारण की त्याच्या खाली जातायला कमीत कमी दोन ते अडीच फूट उंच पाहिजे.
ठीक आहे ना, आता आपण हे बघूच आहे हे कशा पद्धतीने कापतात हे, म्हणजे आपल्या एक ध्यानात येईल की हे एवढं मोठं झाड तुम्ही दी बघत आहात. आता हे आपल्याला दाखवतील, आपण बघूया कशा पद्धतीने लिंबूची छाटणी. चार वर्षाचं हे झाड आहे, हे सोबत होईपर्यंत मी बाजूचे झाडं तुम्हाला कशा पद्धतीने कापलेली आहेत ते पण दाखवतो. तर हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे हे झाडाच्या खाली जाऊन अशा पद्धतीने ज्या डांगा एकदम खाली लोंबकळत आहेत त्या छाटून लिंबू तोडण्यासाठी झाडाखाली जावं लागतं, त्याच्यासाठी व्यवस्थित हे जागा करतात.
आणि हे जे झाडाच्या आतमध्ये कीटन आहे झालेलं, हे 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 पूर्ण काढायचं.
अशा पद्धतीचा आपल्याला चार वर्षात अतिशय चांगला मालसुद्धा यावर्षी आपल्याला लिंबूला लागला होता. हे तुम्ही बघू शकता, ही पडलेली लिंबू जे आहे.
अशा पद्धतीने मोठाल्या सुद्धा ज्या डांगा आहेत, ज्या खालच्या दिशेने जमिनीच्या दिशेने वाढत आहेत त्या कापून टाकल्या जातात, जेणेकरून वरच्या आकाशाच्या दिशेने जाणारे फक्त ज्या डांगा आहेत त्याच राहू दिल्या जातात व ज्यांची दिशा ही खालच्या जमिनीच्या साईडने आहे त्या कापल्या जातात, जेणेकरून बघा आता मगाशी या झाडाखाली काहीच जागा नव्हती. आता अशा पद्धतीने जेव्हा प्रत्यक्ष लिंबू तोडायचे असतात तर त्या झाडाखाली जाऊन ते लिंबू तोडण्याचा जो कार्यक्रम आहे तो करावा लागतो. म्हणून अशा पद्धतीने झाडाच्या खाली जी आहे ही मोकळी जागा लागत असते. तर म्हणून सुद्धा सर्व फांद्यांनी व पानांनी हे झाड अतिशय दाट हे असं झालं होतं. तर हे जे अनावश्यक जे फांद्या ज्याला आपण किटन म्हणतो त्या सगळ्या कापून काढतात, जेणेकरून सर्व हवा पण मोकळी खेळल्या जाते. आणि एखाद्या वेळेस जर जोराचा वारा सुटला तर या झाडाखाली जर हवा पास होण्यासारखी परिस्थिती नसली तर पूर्णच्या पूर्ण झाड उपटून म्हणजे बाहेर पडतं, तर पूर्ण झाडाचं नुकसान होतं. त्याच्यामुळे सुद्धा हे झाड जे आहे हे जसं इतकं दाट आपल्याला दिसत आहे हे असं नको म्हणून अनावश्यक फांद्या या छाटणीच्या माध्यमातून काढल्या जातात व हवा जायला सुद्धा जे आहे जागा राहते, म्हणजे जोराचा वा वारा जर सुटला तर त्या झाडाला बाधा होत नाही. व खालून माल तोडण्यासाठी अशा पद्धतीने मोकळी जागा जी आहे. लिंबूची छाटणी वर्षातून किती वेळ करतात?
लिंबूची छाटणी दोन दोन वेळा. आणि छाटणी केल्यानंतर जे अंदरला तिथं निघते त्यातलं ते निंबू डागीयल होत नाही, डाग पडत नाही त्या निंबूला.
अच्छा,
आणि वरचं निंबू जे आपण तोडतो ते झाडाला अटकते ते पूर्ण खाली येते, त्या
अनावश्यक ज्या फांद्या आहे त्याच्यामुळे त्रास जो असतो तो छाटणीमधून दूर होतो.
काटे रुपल्यासारखा होते झाडाला.
आणि आता तुम्ही सुरुवातीपासून या झाडाची छाटणी बघितली, आता सुरुवातीपासून जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. आता बघा हे खालून पूर्ण हे अशा पद्धतीने हे मोकळं झाड झालेलं आहे आणि चार वर्षाच्या काळामध्ये अतिशय समाधानकारक अशी या झाडाची वाढ झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने यांनी हे पूर्ण झाड जे आहे याची जवळपास छाटणी पूर्ण झालेली आहे.
या बाहेर निघालेल्या लो ह्या डांगा ह्या याची अडचण तयार करतात ना, त्याच्यामुळे हे काढावंच लागतं.
हे लिंबूसाठी जे आहे सगळ्या लिंबू पिकाच्या नियोजनासाठी आमच्या वाडेगावची जी टीम आहे अतिशय हे उत्कृष्ट सेवा पुरवत असतात. आज तुम्ही बघू शकता जवळपास दहा पंधरा सगळे हे जे आमची मंडळी आहे हे एकाच दिवशी येऊन पूर्ण शेतातील लिंबूची छाटणी करणार आहेत. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने परस परिसरातील शेतकऱ्यांना लिंबू, संत्रा, कोणत्याही Falbagh जी आहे याचं लागवड, त्याचप्रमाणे लागवडीनंतरचं सगळ्या प्रकारचं जे त्याचं पालनपोषण आहे याच्यासाठी ही मंडळी गावोगावी जाऊन संपूर्ण महाराष्ट्रभर हे काम करत असते. या मंडळीचा नंबरसुद्धा मी शेअर करत आहे आपल्या लिंकमध्ये. तुम्हाला सुद्धा कुठल्याही पद्धतीचं मदत लागल्यास तुम्ही या मंडळींना संपर्क करू शकतात.
हे घ्यायला ते संतोष भाऊंचा घ्या.